राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीतील सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाले असून अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला तब्बल चार हजार चारशे वीस रुपयाचा दर मिळताना त्या ठिकाणी दिसत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, गेल्या आठवड्यापासून सोयाबीनच्या दरामध्ये त्या ठिकाणी घसरण त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अकोला बाजार समितीसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, परभणी बाजार समिती असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, निलंगा असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेत सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी कारंजा. विक्रमी आवक या ठिकाणी होताना दिसते आठशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतो तीन हजार नऊशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची दुसरी बाजार समिती ते आहे त्या ठिकाणी सोलापूर. आवक झाली बघा चौदा क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी चार हजार तीनशे पाच रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतरची पुढची जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी वाशिम. विक्रमी आवक होताना दिसते या ठिकाणी नऊशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय तीन हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सोयाबीनला चार हजार तीनशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी मूर्तिजापूर अकोला. आवक झाली बघा फक्त एकशे पन्नास क्विंटल. कमीत कमी दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा एकशे पन्नास क्विंटल. कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनच्या दरात त्या ठिकाणी घसरण होताना दिसत आहे. यापुढील बाजार समिती त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा एक हजार सहासष्ट क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चार हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे वीस रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतर जी काय बाजार समिती आहे त्या ठिकाणी तुळजापूर. आवक झाली बघा एकावन्न क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चार हजार दोनशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय तुळजापूर बाजार समितीमध्ये चार हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा एक हजार एकशे दहा क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चार हजार पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी गंगाखेड. आवक झाली बघा फक्त बावीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चार हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय गंगाखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनच्या दरात घसरण होताना त्या ठिकाणी दिसत आहे. यानंतरची बाजार समिती आहे निलंगा लातूर. आवक झाली बघा एकशे पंच्याहत्तर क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चार हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल.